ओबीसींसाठी उत्पन्न दाखल्याची अट रद्द, ओबीसी विद्यार्थ्यांनी केला जल्लोष, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आभार. राज्य शासनाने ओबीसींसाठी उत्पन्न दाखल्याची अट रद्द केली आहे. राज्य शासनाच्या या निर्णयाचे ओबीसी विद्यार्थ्यांनी स्वागत करीत चंद्रपुरात आज जल्लोष साजरा केला आणि यावेळी विदर्भवादी ओबीसी नेते डॉक्टर अशोक जीवतोडे यांच्यासह मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. राज्य सरकारने ओबीसी, व्हीजेएनटी आणि एस बी सी विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क आणि परीक्षा प्रतिपूर्ती या योजनेसाठी वार्षिक आठ लाख रुपये उत्पन्नाची मर्यादा रद्द केली. त्याऐवजी केवळ नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र बंधनकारक केलं आहे. राज्य शासनाच्या या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं आहे. शासकीय, अशासकीय, अनुदानित आणि मान्यताप्राप्त खाजगी विना अनुदानित आणि कायम विना अनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतन आणि शासकीय विद्यापीठात विना अनुदान तत्वावर सुरू असणाऱ्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्तीसाठी पालकांच्या उत्पन्नाची मर्यादा दोन हजार सतरा ते अठरामध्ये आठ लाख रुपये करण्यात आली होती. आठ लाख रुपयांपेक्षा अधिक उत्पन्न असणाऱ्या पालकांच्या पाल्यांना या योजनेचा लाभ मिळत नव्हता. त्यांना पूर्ण शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क भरावे लागत होते. उत्पन्नाची अट रद्द व्हावी आणि ज्यांच्याकडे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र आहे अशांना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ मिळावा अशी मागणी सातत्यानं केली जात होती.
राज्य सरकारने एक फार चांगला निर्णय घेऊन विद्यार्थ्यासाठीच्या हिताचा निर्णय जो घेतला त्याबद्दल आज युती महायुती सरकार आणि माननीय devendrafadnavis साहेब यांचे जाहीर आभार या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांच्या वतीनं व्यक्त करत आहोत. कारण जो जी आर होता त्याच्यामध्ये दोन अटी होत्या, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा असो किंवा इतर कामासाठीचा असो, उत्पन्नाचा दाखला आणि प्लस नॉन क्रिमिनल लेअर. त्यामुळं उत्पन्नाचा दाखला ही अट रद्द करून नॉन क्रिमिनल ज्या विद्यार्थ्यांना आहे त्या विद्यार्थ्यांना सर्व लाभ मिळतील. त्यामुळे हा जल्लोष या ठिकाणी आम्ही साजरा करीत आहोत. धन्यवाद.